Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सकाळी सकाळी प्रशांतजींनी मला व्हिडिओ कॉल केला होता. प्रशांतजी ठाण्यामध्ये थांबले ना, तर ते त्या फ्लॅटवर गेले होते आणि आता फ्लॅटची काय कंडिशन आहे त्याच्यासाठी त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला होता आणि मी खूप सरप्राईज झाले, कारण की ज्या वेळेस आम्ही आलो तीच कंडिशन आत्ता आहे, जबकी 2 दिवस झाले तरी. तर आमचं तर डोकं चालेनासं झालं आहे. आम्ही अक्षरशः म्हणजे फसून गेलो आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. ओनर आता त्या दिवशी बोलले, तुम्ही म्हणत असाल तर मी तुमचे पैसे परत देतो, ज्यांना आम्ही ॲडव्हान्स आणि 1 मंथ रेंट दिलेलं आहे, ॲडव्हान्स आणि डिपॉझिट. परंतु जो खर्च झालेला आहे आणि त्या सोसायटीमध्ये खालून सामानवरती फ्लॅटमध्ये न्यायचे, लिफ्ट यूज करायचे, 11,800 चार्जेस त्यांनी घेतलेले आहे. तर आता तर फ्लॅटची अवस्था बघून आम्ही खूप, मी तर खरोखर खूप टेन्शनमध्ये आले. मला नाही वाटत 8-10 दिवस काही होईल, कारण 2 दिवसामध्ये काही म्हणजे काहीच काम पुढे सरकलेलं नाही, काहीच प्रोग्रेस झालेली नाही. प्रशांतजींना मी म्हटलं की आपण बघायचं का मग दुसरा. तर मग तिथे सोसायटीमध्ये ना सकाळी सकाळी सिनियर सिटीजन खाली बसलेले होते. मग प्रशांतजींनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांचं म्हणणं इथे रेडी रेडी पजेशनमध्ये आहेत बरेच फ्लॅट. त्यांनी एका पर्सनचा नंबर दिला आहे प्रशांतजींना आता. तर प्रशांतजींना म्हटलं बघा, जर त्याच सेम सोसायटीमध्ये रेडी टू मूव्ह असा फ्लॅट असेल तर आपण तिथं शिफ्ट होऊन जाऊ. ओनरला सांगू जो पण काही खर्च येईल द्यायला. आता ते देतील की नाही देतील, काय म्हणतील तो नंतरचा भाग आहे. परंतु आम्हाला नाही वाटत 8-15 दिवस त्या फ्लॅटचं काम होईल, कारण 2 दिवसात काहीच काम पुढे सरकलं नाही. तर खूप बेकार आम्ही ह्या वेळेस फसून गेलेलो आहे. कसे लोक असतात म्हणजे एवढं संत गतीने काम चाललं आहे की त्यांना माहिती आहे ही फॅमिली आली आहे बुवा. माझं काल बोलणंही झालं होतं ओनरशी, काल की परवा सकाळी, की फटाफट करून घ्या बुवा, पण काही नाही, काहीच काम झालेलं नाही आहे 2 दिवसामध्ये. बघू आता पुढे काय होईल ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. मी रात्री काय मला झोपच लागत नव्हती बराच वेळ, कारण की मी एकटीच होते. मी एकटी का होते तर करीना मैत्रिणी इथे फॅमिलीबरोबर राहतात. तर ज्या सिंगल सिंगल राहतात, मग कधीतरी ह्या मुली काय करतात म्हणजे एका मैत्रिणीच्या घरी जमायचं रात्रभर, उद्या सुट्टी आहे असं महिन्यातून एखाद्या वेळेस त्या करताच. मग काल तिची एक फ्रेंड आली होती, ती बोलली काकू ही येणार नाही का मेहेकच्या घरी? पण मी म्हटलं मी आले म्हणून हिने का नाही जायचं, आणि मी देत असते तिला परमिशन. तर मग मी म्हटलं येईल येईल, म्हटलं येईल ती. तर मग करीनाने काय मला विचारलं नाही, तिने नुसतं त्या मुलींना सांगितलं की मम्मा आली आहे. आणि जेव्हा कधी महिन्यातनं असे प्लॅन होतात ती माझ्याकडे परमिशन मागत असते. मैत्रिणीच्या घरी जमतात बुवा, ज्या क्लोज फ्रेंड आहे 4-5 जणी. मी सुरुवातीला विचारायची काय करता तुम्ही, तुमच्या तुमच्या घरी तरी झोपायचं आणि का मैत्रिणीच्या घरी? मग नाही आम्ही झोपत नाही, आम्ही गाणे ऐकतो, डान्स करतो, गेम खेळतो, गप्पा मारतो, कारण नेक्स्ट डे सुट्टी असती, मग दुसऱ्या दिवशी झोपायचं अर्धा दिवस. आता बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या बुद्धीला नाहीच पटत. हे नाईट आऊटला सुरुवातीला जेव्हा करीना विचारायचे तर मी नाहीच म्हणायची. मी म्हणायची, तू तुझ्या मैत्रिणींना बोलव इथे, तू नको जाऊ कुठे. पण मग कधी कधी असं व्हायचं की मग त्या मुली, नाही ना काकू येऊ द्या ना, येऊ द्या ना आंटी, मग ते आपल्याला असं वाटतं नाही का. तर मग मी जाऊ द्यायला लागले की ठीक आहे बा, महिन्या दोन महिन्यातून कधीतरी एखाद्या वेळेस. पण मी जाणून घ्यायची कुठे चालली बाई, कोणाच्या घरी चालली आहे. मग ती त्या मुलीच्या आईचा नंबर दे, मग त्यांच्याशी बोलायची की करीना तुमच्याकडे येते वगैरे, कन्फर्म करून मगच परमिशन द्यायची. परंतु आता तुम्हालाही माहिती आहे, करीना 21 वर्षाची आहे आणि मॅच्युअर झाली आहे, अडल्ट झाली आहे, मॅच्युअर झाली. आणि आपल्यालाही कळून जातं ना की आपले मुलं, आपण कसे संस्कार त्यांच्यावर केले, आपले मुलं काय करू शकता, काय नाही करू शकता, हे आपल्याला आयडिया येऊन जाते. तर मग मी विचार केला, ठीक आहे, मी आले म्हणून मी काय यांचा प्लॅन कॅन्सल करू. मी म्हटलं काही प्रॉब्लेम नाही, येऊ शकते ती. आणि बराच लेट मला झोप लागली, त्याच्यामुळे 7, 7:15ला उठली आहे मी आता. म्हटलं मला सकाळी सकाळी ना काम करायला आवडतं. तर मग मी विचार केला आता की ओल्या कपड्याने सगळे फ्लॅटमधले सगळे घराचे जे दारं आहे ते दारं क्लीन करून घेऊ. हॉलमधले एक दोन ड्रॉवर ते जे आहे ब्लू बॅगच्या खाली, जिथे त्यांचं एक्स्ट्राचं सामान ठेवलेलं असतं, ते चेक करू. म्हणजे मग मला हे राहील की अरे वा, A to Z सगळ्या घराची माझी करीनाची क्लिनिंग करून झाली आहे. आता मी फक्त पाणी पिली 3-4 ग्लास आणि आता ते कामं करून घेते. ते असं ड्रॉवरमध्ये एक्स्ट्राचं सामान ठेवलेलं असतं त्यांनी, त्याच्यामध्ये जे काही कामाचं आहे किंवा नाही आहे ते बघते आता, चेक करते जरा. आंघोळीच्या आधीच मी क्लिनिंगची कामं करते, आंघोळ झाल्यावर नाही. तर म्हटलं आता ते नवीन लावलेल्या हाऊस हेल्पर येतील झाडू पोछा करायला, तर मी घराची सगळे दारं, हॉलचा मेन डोअर, बाहेरचं दार, सगळं घरातली सगळी डस्टिंग करून घेतली. म्हटलं येईलच ती बाई. तर तिने करीनाला फोन केला की ती मंडेपासून येणार आहे. गुड न्यूज म्हणूयात आपण त्याला. तर आता घरही माझे झाडले गेले, आता पुसून घेते. काल मी एक मेलेली पाल काढली होती आणि आज परत इथे एक मेलेली पाल आहे. पिल्लू आहे छोटंसं, पण पालीचंच पिल्लू आहे, मेलेलं आहे ते. हे दारं बिरं मी झटकले तर इथून कुठून तरी पडलं, ते पण एकदम असं चिप्प झालंय, त्याला आता उचलून फेकते मी. तो एवढा मला घाम आला आहे ना, कारण की आज आहे सॅटरडे आणि इथे लाईट गेलेली आहे करीनाच्या घरामध्ये. आणि आता आम्ही दोघींनी मिळून देवांची आरती केली, पूजा केली. बाय the way, तुम्हाला मी इंडियन ड्रेसमध्ये दिसत आहे, कारण की आज आहे शनिवार. माझ्या मम्माचा फोन आला होता, ती बोलली शनीला जा, मारुतीला जा. आई नेहमी आपल्या मुलांना चांगलं शिकवत असते, आपल्या भल्यासाठी सांगत असते आणि ते आपण पाळलं पाहिजे, ते ज्याच्या त्याच्यावर आहे. तर माझ्या आईने मला फोन करून सांगितलं की शनीच्या किंवा मारुतीच्या दर्शनाला जा. तर मी करीनाला विचारलं तर करीना बोलली आहे मारुतीचे इथे मंदिर जवळपास. तर मग आता आम्ही दोघी चाललो आहे दर्शनाला. पटकन मला घराबाहेर पडायचं आहे, खूप गरम होतं आहे. करीना बघा, या करीना मॅडम, त्यांनी असे छोटे छोटे झुमके घालून त्याही फक्त तिने स्किन केअर केलं, तेही केलं की नाही माहीत नाही मला.
नाही, मी आज नुसतं फेस वॉशर आहे.
बाय the way, मी तुम्हाला सांगितलं, ही नाईट स्टेला गेली होती फ्रेंडकडे. तर आली ती कितीला, 9ला आली साधारण. आणि मग तिला मी लगेच सांगितलं की तू आंघोळ कर, तोपर्यंत मी घरं वगैरे पुसून स्वच्छ डस्टिंग वगैरे करून घेतली. आणि आता आम्ही मायलेकी जात आहोत हनुमानजींच्या दर्शनाला. तर हे मंदिर एका सोसायटीमध्ये आहे आणि करीना बोलली की mamma ह्या हां, म्हणजे सगळे इथे येऊ शकतं असं.
But it's open to everybody.
छान असं आमचं दर्शन झालं निवांत मस्त. हनुमानजींचं पण झालं आणि आपल्या भोलेनाथांचं पण झालं. आता आपल्याला कुठे जायचं आहे करीना?
घरी.
नाही, बन मस्का चहा खायला.
कुठे जायचं?
आम्ही आता जात आहोत इराणी चहा आणि बन मस्का खाण्यासाठी. काय नाव आहे त्या ठिकाणाचं?
आता खूप सारे ठिकाण आहे. कॅफे गुड लक आहे, इराणी कॅफे.
जवळ जवळ जायचं आहे आपल्याला. चलो बघू आता आम्ही.
अच्छा ते दुर्गा चाललोय आपण.
हां, दुर्गा दुर्गा दुर्गा. पुण्यामध्ये आल्यानंतर बऱ्याचदा मी करीनाबरोबर इथे येत असते बन मस्का आणि चहा खाण्यासाठी. त्यासाठी 2 चहा आणि बन मस्का आलेलं आहे. येस, करीनाच्या घराच्या जस्ट खाली हे शॉप आहे जिथे सगळ्या गोष्टी मिळतात. इव्हन ब्रेकफास्ट आयटम किती तुम्ही बघू शकता. इडली आहे, सँडविच आहे, ढोकळा आहे, नाही आणि केक आहे. तर आम्ही इथून 1, 2, 3 वस्तू घेतल्या आता.
अब फ्री में दे दो. ब्रांडिंग कर रहे हैं यूट्यूब पे 30.
से हाय. अनहेल्दी खाण्याचं असं असतं, एक तर खायलाच नाही पाहिजे आणि खाल्ल्यानंतर गिल्ट करायला नाही पाहिजे, हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. पण मी खात असतानाच मला गिल्ट होत होतं, कारण प्रचंड बटर होतं. तरी पण मग मी करीनाला स्पून आणायला लावला आणि एक्स्ट्राचं बटर स्पूनमध्ये काढलं. आणि नेहमी मजा येते तशी मला आज मजा नाही आली. तो जो बन होता ना, तो मला फ्रेश असा एकदम स्मूथ नाही वाटला. तर ठीक आहे, आता चला, जे खाल्लं ते खाल्लं. आता दिवसा मी जे काही खाईल मग थोडंसं बॅलन्स आउट करण्याचा प्रयत्न करेल, की कार्ब्स अवॉइड करण्याचा प्रयत्न करेल. आणि जोपर्यंत मी माझ्या घरात, हे करीनाचं घर आहे शेवटी, काही झालं तर नाही का, जोपर्यंत मी माझ्या घरात व्यवस्थित सेट होत नाही, माझा डाएट प्रॉपर सुरू होणार नाही. तर बसलो आहे मी. आल्यानंतर जवळजवळ अर्धा एक तास होत आला असेल मी एक जागी बसले. फोन कॉल्स चालू आहे, प्रशांतजींशी बोलणं, जे काही एक दोन महत्त्वाचे कॉल करायचे होते मला ते करून घेतले. करुणा मॅडम रात्रभर जागल्यामुळे आता त्यांचा दिवसाचा प्लान आहे की त्या झोपणार आहेत. आणि त्या मला विचारताय, तुम्हाला कुठे जायचं आहे का? म्हटलं नाही, मला कुठे नाही जायचं, आता मी चेंज करते आणि माझं माझं बसते. आता घराची तर क्लिनिंग बिनिंग सगळे कामं करून झाले, आता काही कामही नाही आहे मला करायला. तर कालचा जो व्हिडिओ आहे तो मी एडिट करते एकदा आणि मग बघू काय करेल ते पुढे तुम्हाला सांगेलच. ॲक्च्युलीमध्ये इथे खूप गरम होतं, तर बिचारी करीना कशी राहती गॉड नोज. परंतु आम्ही प्रतीक आला की त्याला असं खूप हे करतो की तुला आवडत नाही वगैरे, मित्राकडेच राहतो आणि त्याला काही फरक पडत नाही अर्थात. आता तो आला की आम्ही बघा त्याला सुरू होऊन जाऊ. हे बघा, हे माझं छोटंसं बाळ बघा, हे माझं क्यूट क्यूट बेबी आहे, जे अशा पद्धतीने मम्माच्या मांडीवर रेस्ट करत आहे. आता ते दुसरं बेबी येईल, ते लगेच कौतिक करेल, लगेच मला हग करेल, नाही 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 करेल.
झाला का लंच?
Hi guys. अरे बापरे,
याला टाइमपास पाहिजे असला का थोडा वेळासाठी तेव्हा हे येतो. अरे बापरे, का बरं केलं?
चकाचक दिसते काय? फरची पण चकाचक दिसते. फरची पण साफ केली का तू?
फरची पण चला, म्हणजे याला आल्यानंतर दारातच हा अरे बापरे म्हटला आणि म्हणतो की चकाचक दिसतंय. हे बघा, हे कौतिक करण्यात हा गाईज, हे कौतिक करण्यात हा एक्सपर्ट आहे. एवढंच जर याला माझ्याविषयी हे असतं ना, मी जशी गरमीमध्ये राहते हा पण राहिला असता.
हा. अरे बापरे, कसे हिपोक्रेट आहे. मी काय.
रात्री मी नाही म्हटले, रात्रभर झोपायला मी नाही म्हटले स्वतःहून की तुला झोप येणार नाही, कारण प्रचंड गरम होतं. मी शेतकऱ्याची मुलगी आहे, लहानपणापासून शेतात काम केलंय, कष्ट केलंय, मातीत कष्ट करून लहानची मोठी झाले, तर मला अशा गरमीने काय फरक नाही पडत. पण हे AC मधले कृत्रिम हवेमध्ये लहानचे मोठे झालेले, त्याच्यामुळे यांना गरम होतं. विदाऊट AC हे नाही राहू शकत. तर हे सर आले फक्त माझ्याबरोबर, राहत आहे मित्राच्या घरी. असे आम्ही टोमणे मारतो थोडेफार, म्हणून येऊन थोडासा वेळ आमच्याबरोबर टाइमपास करतो आणि चालला जातो.
हम्म.
मी तर सांगितलं त्याला, कशाला येतो बाबा, तुझ्या तुझ्या लाईफमध्ये खुश राहा.
नाही ना, पण आता काय करणार माणूस, यावं लागतं.
आणि नंतर मी विसरून जाते सांगायला. मी व्हिडिओत सांगितलं, पण तरी एका मैत्रिणीचा प्रश्न आहे की करीनाची रूममेट कुठे आहे? तर करीनाची रूममेट आकांक्षा, तिचा काल बर्थडे होता म्हणून ती परवा गोव्याला गेलेली आहे. आणि मी आता आयब्रोज बनवण्यासाठी चालले आहे. खालीच पार्लर आहे, तर आयब्रोज बऱ्याच ग्रो झाला आहे माझ्या, तर आयब्रोज करून येते. प्रतीक आला आहे, तर करीना प्रतीक बसले गप्पा मारत. म्हटलं मी आले आणि संध्याकाळचे 6 वाजले, म्हणजे दिवसा जायला पाहिजे होतं, पण ऊन खूप आहे, गरमी खूप आहे, त्याच्यामुळे आत्ता चालली आहे. सलॉनमध्ये जाण्यासाठी सोसायटीच्या बाहेर जायची गरज नाही आहे, इथेच सलॉन आहे. हाय तेजू. तर तेजूने केलं आहे ॲब्रो वगैरे आणि छान केल्या. 2 वर्षापूर्वी मी इथे केलं होतं जेव्हा करीना इथे शिफ्ट झाली होती आणि आज 2 वर्षानंतर मी इथे आले ह्या पार्लरमध्ये. तर छान अशा ॲब्रो केल्या आहे माझ्या तेजूने. तिने प्रतीकसाठी हॉट कॉफी आहे का कोल्ड कोल्ड कॉफी बनवली आहे आणि मी तिचं aqua soft face moisturiser use केलं, तर छान वाटलं मला.
थंडी आहे. माझं ते काचेचं बोल कुठं आहे?
ते घासलेल्या याच्यात आहे, ज्यात भेंडीची भाजी होती गरवती ना.
नाही, ते नाही.
मग ते मधला ड्रॉवर किंवा सगळ्यात लास्टवाला, सगळ्यात लास्टवाला.
असं बोल सारखं. हा, आता मी तुला सांगते. आता तू भांडे लावले ते काही नाही, पण मी सांगते.
हां,
मधल्या ड्रॉवर मध्ये प्लास्टिकचे डब्बे, बाउल्स आणि चमचे आणि ते सगळं असतं.
पण ते डब्यांनंतर बाऊसला जागाच कर ना, मग कर जागा कर.
आहे होते होते जागा. आणि खाली हे आहे.
गाईज, फायनली मी आलो आहे 1.5 तासापूर्वी आणि माझ्या हातात काहीतरी देण्यात आलं. पानी नहीं तो कोल्ड कॉफी तो मिल ही गई मुझे 1.5 घंटे बाद. लौटे चोको पाई भी मिल जाएगा तो अच्छा लगेगा थोड़ा.
गप.
अंड्याची भुर्जी कर छान अशी. हिच्या हातची खायची गाईच की माझ्या?
आत्ता थोडी खायची आपल्याला.
<laughs> ऐक, 7 पोळ्या कर आणि भुर्जीसाठी कांदा, भरपूर कांदा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या कट करून ठेव आणि एक टमाटा.
टमाटे.
कांदे छोटे असेल तर 3 घे, मोठे असेल तर 2 घे. ते सगळं कट करून ठेव. मी जेवणाच्या वेळेस भुर्जी करून देईल यांना. 7 पोळ्या आणि भुर्जी. दाल राईस वगैरे खायचं आहे का गाईज?
नाही.
वंदना खूप मूडमध्ये दिसते. अजून काय बनवू शकते स्पेशल?
काय पाहिजे?
तू काय स्पेशल छान काय बनवते?
नाही स्पेशल बनवत.
नाही बनवत? ठीक आहे, चल मग पोळ्या कर, कांदा काप.
गाईज, बनवून घे.
एका मैत्रिणीचं म्हणणं असं की हैदराबादमध्ये इतक्या हायफाय प्रोफाईलवाल्या याच्यामध्ये राहत होती, टॉवरमध्ये, आणि आता इकडे येऊन कामाचं बोलायला लागली. तर बरोबर आहे, मी याआधी कधी बोलले नाही, पण तुम्ही माझे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, मी त्याच्यामध्ये कारण पण सांगितलं आहे. आणि हैदराबादला जाण्याच्या 1 वर्ष आधी तर आम्ही चौघं एकत्र होतो. तर हैदराबादला जाण्या 1 वर्ष आधी करीना इथे पुण्याला शिफ्ट झाली शिक्षणानिमित्त. तरी पण मग आम्ही तिघं होतो, प्रतीक, हे, मी. आणि जेव्हा आम्ही हैदराबादला गेलो तेव्हा आम्ही फक्त दोघंच होतो. त्यात प्रशांतजी सकाळी 8ला गेले की संध्याकाळी येण्याचा काही टाईम नसायचा. आणि त्या 2 वर्षाच्या पिरियडमध्ये मला हे खूप जाणवलं, एकटेपणा खूप जाणवला. त्यात माझ्या कुटुंबात घडलेली दुर्घटना आणि आपण आता आपल्याकडे वेळच वेळ आहेत, आपले मुलं मोठे झाले, त्यांना भरारी घेतली त्यांनी असं म्हणूया. ते त्यांचं त्यांचं शिक्षण शिकताय किंवा जे काही करताय, तर आपल्याकडे आता वेळच वेळ आहे आणि आपण काहीतरी करायला पाहिजे. हे मला हैदराबादमध्येच फील झालं होतं. परंतु हैदराबादमध्ये लँग्वेज प्रॉब्लेम होता आणि आम्हाला हेही माहीत होतं की आम्ही कुठल्याही क्षणाला हैदराबाद सोडू शकतो, म्हणून मी तिथं असा काही विचार नव्हता केला. त्यानंतर आता 8 महिने झाले माझ्या भावाची घटना होऊन, तर तेव्हापासून तर असं ठरवलं आम्ही की हैदराबाद सोडायचं. मग आता हैदराबाद सोडायचं आहे तर मग महाराष्ट्रात गेल्यानंतरच आपण काहीतरी करू. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, KFCचे जे ओनर आहेत हार्लन, त्यांचं सरनेम आता मला आठवत नाही आहे, त्यांनी वयाच्या 65व्या वर्षी बिझनेसमध्ये पाय ठेवला. KFC start झालं वगैरे तेव्हा त्यांचं वय 65 होतं. तर वयाचा काही विषय नाही, त्याही वयाचं काही बोलल्या नाही. पण आत्ता का वाटतंय तर त्याच्या मागचं कारण मी हे तुम्हाला सांगितलं की जेव्हा मला एकटं राहायची वेळ आली माझ्यावर घरामध्ये, तेव्हा मला हे रिअलाईज झालं की रिकामं डोकं सैतानचं घर. पण असंही नाही की तेव्हा मी काही करत नव्हते. यूट्यूबमध्ये मी लास्ट 4-5 वर्षापासून ट्राय करते, पण आता जेव्हा रिअलाईज होतं आहे की तिथून मला पाहिजे तसा काही रिस्पॉन्स येत नाही आहे, म्हणून मग आपण किती वेळ एका गोष्टीवर टिकून राहायचं? आपण इतर ठिकाणी पण ट्राय केलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. आपण जसं म्हणतो प्रयत्नार्थी परमेश्वर, तर इतर फील्डमध्येही आपण प्रयत्न करायला हरकत नाही असं मला वाटलं, म्हणून मी म्हटलं असं बुवा. आता मला एकदमच मी असं नाही का मला खायला नाही किंवा म्हणून अचानक मी असा विचार करते, असं बिलकुल नाही. हे मला हैदराबादला रिअलाईज झालं जेव्हा मी एकटी राहिली की नाही नाही, आता माझ्याकडे वेळच वेळ आहे आणि मी काहीतरी करू शकते आणि मी काहीतरी करायला पाहिजे, म्हणून मी तुमच्याबरोबर माझे थॉट्स शेअर केले. तर I think याच्यातमध्ये आनंदच वाटला पाहिजे. आपण आपल्या करिअरची सुरुवात कुठूनही करू शकतो, वयाच्या कुठल्याही पडावमधून. कितीतरी एक्झाम्पल आहे, मी एकच दिलं तुम्हाला, पण कितीतरी एक्झाम्पल आहेत ज्यांनी 40शी नंतर, 50शी नंतर, 60शी नंतर करिअर केलं आहे. मी तर अजून 50शी गाठली नाही आहे, तर मला वाटतं मी करायला पाहिजे आणि मी करू शकते, म्हणून मी प्रयत्न करणार आहे. त्यात तुमच्या सगळ्यांची साथ लाभली तर मग आनंदच आनंद, नाही का? वंदनाला <laughs> ही बघा, वंदना कशी लाजते. मला असं वाटलं त्या दिवशी वंदना की म्हणजे मला ती गोष्ट आवडली होती ॲक्च्युली. तू कढईत जेव्हा तेल ओतून कणिक भिजलं ना, तर मग एक काय म्हणता येईल त्याला, एक चांगल्या गृहिणीचं लक्षण वाटलं मला ते सिरियसली, की ते तेल वाया न जाऊ देणं, की तेलाच्या कढईतच चला पीठ भिजवून घेऊ. तर मला वाटलं अरे वा, स्मार्ट आहे. पण तू आजही कढईत कणिक भिजलं म्हणजे नेमकं काय समजू मी? <laughs> तुला कढईत कणिक भिजवायला आवडतं म्हणून तू कढईत भिजलं का? अच्छा चलो, छान आहे. गोल भांड्यामध्ये कणिक व्यवस्थित भिजलं जातं, पटकन भिजलं जातं. थांबाव करीना ताई.
घासून परत भाजी बनवते रे.
भाजी बनवायची एकच कमी भांड्यात सगळं होऊन जातं.
कमी भांड्यात.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. लगे रहो, लगे रहो मुन्ना भाई. कभी कभी ये प्लास्टिक के डब्बे बिब्बे भी क्लीन किया करो तेल के.
हे काय?
प्रति काढले नाही आहेत ना.
अच्छा, सिस्टमॅटिक तयारी करून गेली वंदना. Very good. अगं त्याचं तू बाकी करीना आपली छोटंसं बाळ माझं बघा लॉलीपॉप खातं. छोटासा बच्चा था, चड्डी पहन के घूमता था, लॉलीपॉप खाता था, असंच म्हणा.
बडी शरारत करता था.
बडी शरारत करता था. हे बघा, हा छोटासा बच्चा तोंडामध्ये लॉलीपॉप घेऊन ही माझ्या खाऊन माझ्यासाठी काय बनवते?
टर्किश ब्रेकफास्ट आहे.
अच्छा, शाकशुका नावाचं टर्किश ब्रेकफास्ट इथे माझ्यासाठी बनवलं जात आहे.
शाकशुका नावाचं.
तर बघू आता बनल्यानंतर त्याचा लुक मी तुम्हाला दाखवेलच. कांदा
आता ते असं ते तसंच कट करायचं आहे तो.
उभाच कट करायचा आहे का?
हो.
ओके. कुठली डिश म्हटली?
शाकशुका.
शाकशुका डिश माझी रेडी झालेली आहे, म्हणजे करीनाने जी माझ्यासाठी बनवली. आता ही काय टाकताय दीदी? Oregano, Mixed herbs टाकलं जात आहे.
Mixed herbs.
आता मी हे
त्याच्यावर चिली ऑइल पण टाकता, पण आपल्याकडे चिली ऑइल नाही आहे तर असंच खा आता.
अच्छा, चिली ऑइल नसल्यानंतर आपण लोणच्याचं ऑइल चिली ऑइल म्हणून वापरू शकतो.
नाही.
नाही का?
नाही.
ठीक आहे. आता मला इथे शाकशुका परसलं जाईल. यहाँ पर पिझ्झा कट हो रहा है. Oh wow, that's great, looks like a pizza. This is which dish?
शाकशुका. Shakshuka.
Shakshuka. तुमच्यापैकी कोणी शाकशुका खाल्लाय का? नसेल खाल्लं तर चला या माझ्याबरोबर खायला.
सलमान खान वाटते.
गाईज, दोन मेंटल भाऊ बहिणीचे मेंटल चाळे.
Salman Khan from किसी का भाई किसी की जान.
ते असं काहीतरी करताय ज्याच्याने करीनाला पण मिशा दाढी दिसते आणि सेम दिसता, एकाच व्यक्तीचं डबल आहे असं.
आणि आम्ही सेम दिसतोय, फक्त माझा फेस जरा शार्प आहे.
ए, माझं शार्प आहे बघ.
बघू काढल्यानंतर तो फोटो पण दाखव ना, ज्यात सेम सेम दिसतात ते करून दिसत. तर इथे मी करीना आणि प्रतीकसाठी एकदम छान अशी अंडा भुर्जी केलेली आहे. खूप छान वास येतोय. आता खाल्ल्यानंतर ते सांगतीलच आपल्याला टेस्ट कशी झाली ते. कशी झाली भुर्जी?
शांततेत जेव्हा कोणी काय खातो ना, म्हणजे छान मला.
स्पायसी आहे ना, तुम्हाला आवडते तशी?
हो.
ते आपल्या अक्काबाईने पहिला केलेला मसाला सगळा संपला होता, तर तिने आता नवीन जो मसाला केला 20 किलो मसाला झालेला आहे आणि भाव जो आहे तो आता 800 रुपये किलो आहे. पहिल्या वेळेचा केलेला तिने 750ने दिला, पण आता जो नवीन केला आहे तो 800 रुपये. निदान कुठली गोष्ट आपण जेव्हा सेल करतो तो दोन पैसे आपल्यालाही मिळाले पाहिजे, हाच हेतू असतो. तर तुम्हाला कोणाला मसाला घ्यायचा असेल किंवा लाल मिरची घ्यायची असेल, लाल मिरची पावडर 500 रुपये किलो आणि काळा मसाला 800 रुपये किलो, जो की 1-2 वर्ष आरामशीर छान टिकतो. तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि मसाला ऑर्डर करा, मिरची पावडर ऑर्डर करा.
हाय हॅलो सर्वांना. तर पहिल्यांदा 11 किलोचा जो मसाला केला तो विकला गेलेला आहे आणि आता आज पुन्हा नवीन मसाला करून आणलेला आहे आणि मसाल्याचा कलर वगैरे बघा कसा आलेला आहे. गावठी धने, गावठी मिरच्या, मसाल्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते एकदम चांगल्या क्वालिटीचं वापरलेलं आहे आणि
पहिला ज्यांनी बी घेतला तर त्यांना फार आवडला. त्यांच्या कमेंट आल्या आहे की मसाला फार छान आहे. कोणाला अजून नाही मिळाला पण मिळून जाईल त्यांना पण एक दोन दिवसात. आणि हाही मसाला तसाच आहे, तसाच कलर, सेम तीच रेसिपी, पारंपरिक पद्धतीने बनवलेला आणि कांडप मशीनमधून काढून आणलेला. ज्यांनाही हवा आहे त्यांनी फोन करा. जी लिंक एकदा घेऊन बघा. मसाला आवडला असेल तर कमेंट करा.